रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी राम.
ही आहे मुक्ताबाईंची दिंडी. तर म्हणजे ज्ञानेश्वर माऊली त्यांच्यासोबत बहीण मुक्ताबाई.
हो.
तर ही दिंडी कुठून आली आहे?
कानगाव
बोरीपारधी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. ही आळंदीला
म्हणजे दौंडवरून आता आळंदीला आली आणि आळंदीहून ही पालखी आपण नेणार Pandharpur ला.
Pandharpur Pandharpur ला जाणार.
तर खरं तर अशा हजारो पालख्या वेगवेगळ्या ठिकाणाहून ज्या सगळ्या संतांच्या आहेत त्या म्हणजे निघत असतात आणि अगदी आषाढी एकादशीपर्यंत Pandharpur ला पोहोचत असतात. आणि या हजारे हजारो या दिंड्या आहेत ह्या सगळ्या पायी जात असतात.
पाहिजे पाहिजे
आणि समजा पूर्वी जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत हे पायी जात होते तीच परंपरा आपण आज जोपासत आहोत.
पाहिजे
तर आजच्या या आधुनिक युगात सगळ्या सोयी उपलब्ध असताना आपण पायी वारी करतात, तर याच्या मागची भावना काय आपली?
काय नाही, भक्तीचीच भावना भावना आणि लोकांचा एकामेकाचा संवाद राहतो.
भक्ती भक्ती आहे.
आणि असं आहे की पंढरीशी लोकांना हे अभिमान, पाया पडी जना एकामेका, इथं कोणाला सगळं समसमान मानले जातात.
एकामेका.
म्हणजे वारीचं हे खूप म्हणजे उत्तम उदाहरण आहे. वारी जी शिकवण संतांनी दिली ती खऱ्या अर्थाने आपण आज वारीमध्ये आपल्याला ती बघायला मिळते.
हो, तर
कारण पायी वारी करणारा वारकरी आणि हा वारकरी गळ्यात तुळशी माळा, कपाळी भालचंदनाचा टिळा, मुखी हरिनाम, विठ्ठल माऊली माऊली करत हा प्रवास चालू असतोय. आणि अशी ही परंपरा, maharashtra ची परंपरा आपण जोपासत आहोत, जपत आहोत. आणि इथे भेदाभेद नाही, वयाचं बंधन नाही, अगदी लहान मोठा प्रत्येक एकमेकांचा नमस्कार करणार, पाया पडणार, माऊली म्हणणार.
नाही नाही, आता हे लाखो जे वारकरी येत आहेत ह्यांना कोणाला आमंत्रण नसतं, कोणाला पत्रिका नसतात, पण एवढे भक्तिभावाने येतात, लाखो वारकरी इथं जमा होतात, काही त्यांना आमंत्रण नसतं, काही नाही, काही नाही, सगळा सम
राग नाही, रुसवा नाही, भेदाभेद नाही, फक्त प्रेम आणि निस्सीम भक्ती.
प्रेम
आणि सगळा समभाव.
प्रेम भाऊ समभाव.
आणि खरं खरं तर विठ्ठल भक्तीत रंगलेले हे जे वारकरी आहेत ते अडीचशे किलोमीटरचा प्रवास करत असतात. अठरा ते एकोणावीस दिवस आपण पायी चालत असतो, पण थकवा नाही आणि आणि हरिनामाचा उत्साह आहे तो शब्दात वर्णन करता येत नाही. खरंच खूप सुंदर. तर
ऊन वारा पाऊस याच्या विचार करणार
काय नाही, काय नाही, आणि काही होऊन देत नाही
नाही, काही होत नाही.
पंढरीची वारी कोण करी ऊन वारा पाऊस याची चिंता नाही, अशी ही वारी आहे. खरं तर काल मुसळधार पाऊस पडत होता, संततधार सुरू होती आणि तरी आपली वारी वारीने म्हणजे आपल्या पालखीने Pandharpur कडे प्रस्थान केलंय.
चालू आहे.
आणि आज निसर्गाची कृपा बघा, तर आज अगदी खूप सुंदर असं वातावरण आहे आणि अशा या वातावरणात आमचा उत्साहही द्विगुणित होत आहे. तर पुणेकरांतर्फे आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि हो, आणि आपली ही वारी निर्विघ्नपणे Pandharpur पर्यंत पोहोचो हीच pandurang प्रार्थना आणि सदिच्छा.
रामकृष्ण
रामकृष्ण रे माऊली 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 माऊली.
माऊली माऊली माऊली.
मुक्ताईंची जी पालखी आहे त्याचे त्यासाठी ही जी बैलजोडी आहे, खिल्लारी बैलांची बैलजोडी, ती आता पारखीला हे बैल जुंपले जात आहेत.
आपण बघू शकता बैलही खूप सुंदर दिसत आहेत. अं, रामकृष्ण हरी माऊली. खरं तर मुक्ताबाईंची ही पालखी आहे आणि खरी ही पालखी ओढून नेणारी ही बैलजोडी आहे. तर ही खिल्लार बैलजोडी, याच्याबद्दल काय सांगाल?
खर तर आपल्या maharashtra मध्ये खिल्लार हे एक maharashtra ची शान शान ओळखली जाते. शेतकऱ्याचा खरा मित्र म्हणलं तर ते खिल्लार जो- बैलजोडी ओळखली जाते. त्याचप्रमाणे या अ, वारी सोहळ्यामध्ये खिल्लार बैलाला हे फार मोठं महत्व आहे. अ,
म्हणजे सगळी वारीतली ही ही जोडी सगळे रथ वाहून नेत असतात, म्हणजे पंढरीपर्यंत, Pandharpur पर्यंत हेच नेत असतात. तर हे तुमच्यासाठी किती सौभाग्याचं आहे?
म्हणजे असा म्हणतात ना, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठली कृपा केली, त्याप्रमाणे हे भाग्य आम्हाला लाभलेले आहे.
अं, आपण कुठून आलात आणि तुमचं नाव काय?
आम्ही सातारा. प्रणव करपे.
तर हे या अ, जो बैलजोडीचे मालक आहेत आणि खरं तर हा एक पुण्य प्रसंग म्हणू शकतो किंवा आपली काहीतरी पुण्याई म्हणू शकतो की आपल्या जोडीला हा मान मिळाला आहे. अ, खूप छान. म्हणजे आपण अ, जे वारकरी आहेत ते तर जात असतात, पण आज हे जे प्राणी आहेत ज्यांच्यावर मुक्या प्राण्यांवर दया करा असे म्हणणारे आपले संत, तर खरं यांचं सौभाग्य की हे सुद्धा Pandharpur पर्यंत जात असतात आणि माऊलींचं दर्शन घेत असतात. खूप छान. रामकृष्ण हरी माऊली.
माऊली माऊली माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली. ही आहे सगळी पालखीची मजा, वारीची मजा. वयाचा भार घालून होऊन असतायत ही म्हातारी मंडळी. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, बा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञान तुकाराम, बा तुकाराम, तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा. चला माऊली आहे का आता? आम्हाला पालखीचं खायचं नाही का? माऊलीचं पालखीचं खायचं आहे ना. धन्यवाद.
इथं घेऊ, इथं घेऊ. आम्ही तर थांबतो, तुम्ही घ्या ना इथं.
वरदे हरी.
माऊली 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 माऊली. धन्यवाद.